तुम्ही आमची समाजसेवा किती टाइम करता? एखादी गरोदर माता आहे, तिला चार विजिट झाल्या का नाही, तिचं टीकाकरण झालं का नाही, याची जर खबरदारी आशा गटप्रवर्तक घेत आहे तर तुम्ही आमचा जी आर काढण्याची खबरदारी घेता का? तुम्ही खबरदारी जर घेतली असती तर हे पाखर एवढं मैदानात उतरलं नसतं. आम्ही जर माता मृत्यू बाल मृत्यू जर थांबवू शकतो तर तुम्ही आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ दिली नसती. आज आमची एकच रिक्वेस्ट आहे, आमचे दिवस संपवा, आम्हालाही घराची वाट जाऊ द्या, आम्हाला घराची वाट जाऊ द्या. आमचे लेकरं वाट पाहत आहे, या लेकरांना निराश करू नका. आम्ही आतापर्यंत तुमच्याशी संघर्ष करत आहोत, पण आम्हाला हा संघर्ष तीव्र करायला लावू नका आणि मंत्रालयात येण्याची वेळ येऊ देऊ नका. खरंच आज आमचा तुम्ही जी आर काढा, नाहीतर अजूनही आम्ही थकलेलो नाही. मंत्रालयापर्यंत पाय चालण्याची ताकद आताही ठेवतो. जर कॅबिनेटच्या मीटिंग मध्ये जर विषय घेतला नाही, जी आर वर सही केली नाही, तर आम्ही महाराष्ट्रात कशी सही करतो तर हे तुम्हाला दाखवून देऊ. अरे आवाज दो, अरे आवाज दो. तुम्ही आश्वासन दिलं ना ऑक्टोबरच्या अठरा तारखेपासून नऊ नोव्हेंबर पर्यंत जेव्हा आमचा संप चालला तेव्हा सात हजार आणि दहा हजाराचा जी आर काढू आश्वासन दिलं ना. त्याच्यामध्ये झमेला कोणता लावला? गोल्डन कार्ड, आयुष्यमान भारतचे कार्ड काढा. आमची मागणी कोणती होती? ऑनलाईन कामं बंद करा. तुम्ही आम्हाला आयुष्यमान भारतचे कार्ड काढायला लावले. एकाही लाभार्थ्याला लाभ नाही भेटला तर चपला आम्ही खाऊ का साहेब?
खरंय खरंय.
एकाही दवाखान्यात कार्ड चालत नाही.
हो आता चाललेलं आहेच घरी आता भांडायला.
माझी स्वतःची सर्जरी झाली दीड वर्षाच्या अगोदर. माझ्या स्वतःच्या सर्जरीला दीड लाख रुपये लागला, ते शासनाने रुपयाची मदत केली नाही.
हा.
आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड कोणा दवाखान्यात चाललं नाही. त्यावेळेस मला अशी लाजीरवाणी गोष्ट वाटे का चोवीस बाय सेवन जर मी काम करत असल आणि शासनाकडे मदत मागायला जातो तर शासन मदत देत नाही, कुठले विमे देत नाही. लोकांना सांगते आयुष्यमान गोल्डन कार्ड काढा, पाच लाखाचा वार्षिक विमा कुटुंबासाठी. दवाखान्यात गेले तर दवाखान्यावाले लोक कार्ड फेकून देते. तो माणूस तिथून फोन करतो, आशाबाई कार्ड चालत नाही, आशाबाई कार्ड चालत नाही.
तेव्हा असं वाटते का त्या लाभार्थ्याला का बोलू का आम्हाला ज्याला कार्ड काढायला लावले त्याला शिव्या देऊ, असा जीव खवळतो. पीएम वायचे फॉर्म भरासाठी तुम्हाला आशा दिसते, तुम्हाला टीका करण्यासाठी आशा दिसते, सर्व राष्ट्रीय कार्यक्रमासाठी जर आशा दिसत आहे तर या राष्ट्रातल्या आशामुळे तुमची आरोग्य व्यवस्था सुसुविधा आहे. तर मग आता आम्हाला रस्त्यावर बसू देऊ नका. कचरा केला म्हणतात कचरा तुमच्या मुंबईत, तुमच्या मुंबईतला कचरा साफ करायला आम्ही जागा रिकामी करतो साहेब, जी आर द्या. एकच नारा, अरे एकच नारा. तुम्ही जर आता आमचा जी आर जर काढला नाही तर आम्ही एकच म्हणू आता, तानाजी भाऊ, एकनाथ भाऊ, आणि आता दोन हजार चोवीस ला तुम्हाला आम्ही पाहू. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. अरे आवाज दो, अरे आवाज दो. शेवटचं एकच बोलीन का, शॉपिंगला जाऊ नका. इथं अर्ध्या बसल्या अर्ध्या मार्केट लाईनला आहे. आपल्या मैत्रिणी गेल्या त्यांना वापस बोलवा. आजचा दिवस इथंच बसा.